H M Ghatmata news.
रेल्वेच्या धडकेने म्हैशाळ येथील एका युवकाचा दुर्दैवी अंत. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमधून स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती मिळाली की विजयनगर म्हैशाळ रेल्वे फाटकजवळ एक व्यक्ती रेल्वे अपघातात मयत झाला असून मयत व्यक्तीचे नाव प्रवीण चंद्रकांत भंडारे, वय वर्ष पस्तीस, राहणार अंबिकानगर म्हैशाळ येथील रहिवासी असून रेल्वे अपघातात मयत मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्राथमिक माहिती अशी मिळते की तो रेल्वेच्या समोर जाऊन बसला होता, अशी माहिती रेल्वे लाईनमन यांनी आर पी एफ पोलिसांना दिली होती. आर पी एफ पोलिसांनी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला माहिती दिली असता घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी व स्पेशल रेस्क्यू फोर्सचे जवान घटनास्थळी हजर होते. घटनेची माहिती घेऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. टेन्शनमध्ये येऊन डिप्रेशनमध्ये जाऊन त्यांनी हे पाऊल उचलण्याचा प्रकार केल्याचे समजते. तेथील लोकांनी व नागरिकांनी याबाबत माहिती दिली. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, शिवराज टाकळी, आकाश कोलप आदी उपस्थित होते.
H M Ghatmata news.